आपण टाकून घेणार आहोत 2 वाट्या गव्हाचं पीठ आणि हे पीठ मी थोडं जाड दळून आणलेलं आहे, तर इथे आपल्याला रव्याचा वापर करायचा आणि जर तुमच्याकडं जाड पीठ नसेल तर इथे तुम्हाला रवा वापरायचा आहे, अर्धा वाटी रवा वापरायचा. इथे मी 2 वाटी घेणार आहे. हे पीठ जाड असल्यामुळे आपली जी रोडगा आहे ना खमंग आणि खुसखुशीत होतो, त्याच्यामुळे ते आपण हे पीठ जाडच घ्यायचे. जेव्हा तुमच्याकडे जाड पीठ नसेल तेव्हाच इथे तुम्ही रवा वापरा. इथे घेणार मी ओवा, मीठ आणि इथे घालायचं आहे आपल्याला साजूक तूप. साजूक तूप टाकलं ना तर टेस्ट खूप छान येते, त्याच्यामुळे ते आपल्याला साजूक तुपाचा वापर करायचा आहे. आता इथे आपण सर्व मिक्स करून घेणार आहोत. इथे सर्व असं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. आपण हे पारंपरिक पद्धतीने करत आहे. रोडगा हा खेड्यागावामध्ये खूप जास्त प्रमाणात केला जातो. शहरा भागामध्ये काय होतं, आपल्याकडं जे गौरी वगैरे असते ते नसते, त्याच्यामुळे आपण हा ओव्हनमध्ये करणार आहोत. आपल्याकडे मायक्रो ओव्हन नाही आहे, आपण हे गॅसवरच्या ओव्हनमध्येच करायचं आहे. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. तर आता इथे मी छानपैकी एकजीव करून घेतलेले आहे. आता याचा आपण एक घट्ट गोळा करून घेणार आहोत आणि इथे आपल्याला पाणी घालून घ्यायचे. एकदम पाणी घालायचं नाही आपल्याला, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला इथे घट्ट गोळा करून घ्यायचा आहे. आणि आपलं हे जे जाड पीठ आहे ना तर हे छानपैकी याचे जे कण्या असतात ना भिजून खूप छान फुगतं, त्याच्यामुळे इथे हे जाड पिठानं खूप छान आपले रोडगे येतात. तर इथे मी आता छान गोळा करून घेते. तर हे कणिक आपल्याला असं घट्ट भिजून घ्यायचं आहे, आपल्याला पोळी लाटतो तसं नको आहे, थोडं घट्ट हवं आहे. तर इथे आता आपण याला छानपैकी मळून घेणार आहोत, कारण हे घट्ट असल्यामुळे याचा रोडगा खूप छान बनतो आणि खमंग खुसखुशीत होतो, त्याच्यामुळे इथे आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही मी याला किती घट्ट ठेवलेलं आहे. आता 15 मिनिटासाठी आपण याला झाकून ठेवणार आहोत, कारण जे आपलं मी तुम्हाला याच्या अगोदर पण सांगितलेलं आहे, जे आपल्या कण्या असतात ना जाड पिठाच्या त्या छानपैकी ते भिजतात आणि आपलं पीठ छानपैकी ते फुलतं. तर इथे मी 15 मिनिटासाठी याला झाकून ठेवणार आहे. आपल्या पिठाला झालेले 15 मिनिटं, तर तुम्ही बघू शकता हे छानपैकी फुगून तयार झालेलं आहे. आता मी परत याला एक छानपैकी ते मळून घेणार आहे.
इथे छानपैकी मी आता त्याला एक संघ करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे मी तुपाने छानपैकी याला एक संघ करून घेतलेले. तर इथे आपल्याला घ्यायचा आहे एक मोठा गोळा आणि 3 घ्यायचे छोटे गोळे. तर मी तुम्हाला दाखवते, जो पहिला आहे आपला तो थोडा मोठा राहणार आहे आणि बाकीचे आपल्याला छोटे छोटे घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही बघू शकता इथे मोठा आणि आपल्याला 3 छोटे घेतलेले. तर आता इथे सर्व हे लाटून घ्यायचे आहे आपल्याला. इथे मी आता लाटून घेते. इथे मी तूप लावून घेते आणि याला लाटून घेते. आता बघा तुम्ही, आपल्याला खूप मोठी नाही लाटायची, मध्यम आकारामध्येच आपल्याला लाटून घ्यायची. तर इथे आपल्याला हे पुरेसे आहे. आता हे आपण एका साईडने ठेवून घेणार आणि परत 3 याच पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायची. ही मोठी आणि 3 छोट्या छोट्या लाटून घ्यायची आहे आपल्याला. तर मी ते लाटून घेतलं, तुम्ही बघू शकता या आकारामध्ये वेगवेगळ्या. तर इथे 3 सेम घेतलेले आहे आणि एक मोठी घेतलेली आहे. आता इथे मी पूर्ण याला साजूक तूप लावून घेते आणि हे आपल्याला एकावर एक टाकून घ्यायचे. जर या पद्धतीने केले तर आपल्या रोडग्याचे एकावर खूप छान पूड तयार होतात. त्याच्यामुळे या पद्धतीने आपल्याला इथेही करून घ्यायचं आहे रोडगा आणि पूर्ण याला मस्त तूप लावून घ्यायचं. साजूक तुपामुळे टेस्ट पण छान येते. तर बघू शकता तुम्ही इथे या पद्धतीने आपल्याला एकावर ठेवून घ्यायचं आहे आणि याचा आपल्याला असा छानसा गोळा करून घ्यायचा आहे बघा असं. कारण हे जे पुडं असतात ना खूप छान मग भाजतात, त्याच्यामुळे या पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि हे आपल्याला इथे छानपैकी ते असं तोंड बंद करून घ्यायचं आहे या रोडग्याचं. आणि याला आपण आता या पद्धतीने असे ठेवणार आहोत. बघू शकता तुम्ही या पद्धतीत. आता इथे आपल्याला सर्वच करून घ्यायचे आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही अजून लहान आकारामध्ये करू शकता, आपल्याला ज्या आकारामध्ये हवे त्या. आता मी काही लहान करणार आणि काही मोठे. आणि आपले रोडगे करेपर्यंत आपण इकडे ओव्हन फ्री हीट करायला आपण ठेवू शकतो, पण मी ते आता सर्व करून घेणार आहे. तर मी इथे सर्व करून घेतलेले आणि बघा छोट्या छोट्या आकारामध्ये करून घेतले. छोट्या आकारामध्ये केले तर लवकर भाजून तयार होतात, त्याच्यामुळे ते आपल्याला छोट्या आकारामध्ये करायचे. विदर्भामध्ये खूप जास्त प्रमाणात हे रोडगे केले जातात, त्याच्यामुळे विदर्भ स्पेशल म्हटलं जातं. तर आता इथे मी गॅसवरती ओव्हन ठेवलेले आहे. 5 मिनटं आपल्याला फ्री हीट करून घ्यायचे आणि फ्री हीट झाल्यानंतर आपण हे ओव्हनमध्ये छानपैकी ते भाजून घेणार. तर भाजायचे कसे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे आपल्याला 5 मिनटं झालेले आहे. तर इथे आपण आता याच्यावरती टाकून घेणार आहोत. तर मध्ये मध्ये जर टाकले ना तर लवकर वाफ लागते, त्याच्यामुळे ते मध्य भागामध्येच आपल्याला टाकून घ्यायचे. इथे मी आता सर्व टाकून घेते.
आणि आपल्याला 5-5 मिनिटांनी ते चेक करायचं आहे. दोन्ही साईड आपल्याला छानपैकी ते भाजून घ्यायचं आहे. याच्यावरती आपण आता झाकण ठेवून घेऊ आणि 5 मिनिटांनी परत आपण याला दुसरी साईडने भाजून घेऊ. मिनटं तर आता मी ते हे काढून घेणार वरचं झाकण आणि आपण आता दुसरी साईड पण त्याच पद्धतीने असे छान भाजून घ्यायची. 5-5 मिनिटांनी आपल्याला इथे चेक करून घ्यायचे आणि साईड भाजून घ्यायची. आता ही दुसरी साईड आपण भाजून घेतो. तर आता परत याच्यावरती आपण झाकण ठेवून देणार आहोत. आता परत इथे आपण दुसरी साईड छानपैकी पलटून घेणार आहोत. असे करून आपल्याला इथे 25 ते 30 मिनटं लागणार आहे. तर इथे मी परत आता ही साईड भाजून घेणार आहे. आता सर्व मी इथे पलटून घेते आणि परत याच्यावरती आपण आता झाकण ठेवून देऊ. झालेले आपले जवळपास 4-5 वेळेस मी ते याला पलटून घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता इथे आपले छानपैकी बिट्टी भाजून तयार झालेले आणि अगदी खमंग खुशखुशीत झालेली. तर बघा तुम्ही, आणि आता हे गरम आहे, याच्यामध्ये तुम्ही ना छानपैकी ते तूप टाकून घ्यायचं. तर बघा तुम्ही इथे छानपैकी आपले पुडं तयार झालेले, याच्यामध्ये तूप टाकून घ्यायचं आणि छानपैकी आपण वरणासोबत, भातासोबत, कशासोबत पण खाऊ शकतो. म्हणजे भातासोबत म्हणजे मला असं म्हणायचं आहे वरण भात वांग्याची भाजी याच्यासोबत खूप छान लागते आणि टेस्ट अप्रतिम होते. तर तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. तर बघा किती छान तयार झालेली आहे आपली रोडगा. याला बरेच जण बाटी पण म्हणतात. तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर बघा तुम्ही ते आपले छानपैकी ते रोडगा तयार झालेला आहे आणि हा रोडगा वरणासोबत खाल्ला जातो. तर आणि वरण भात वांग्याची भाजी असते आमच्या विदर्भामध्ये. तर माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा.